नमस्कार, 97 कोळीच्या 15व्या भागात आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे आरक्षण की समृद्धी. जरांगे पाटलांचं आंदोलन तुम्ही सगळे बघतच आहात. याच्या आधी ते अनेकदा होऊन गेलं, अनेकदा उपोषण, अनेकदा मुंबईला येणं, बऱ्याच गोष्टी आपण बघतो आहोत. आणि त्याला 100% माझा तर नक्कीच पाठिंबा आहे, त्यात काहीच वाद नाही. पण तरी <clears throat> एक हा मुद्दा जरा मांडावासा वाटतो, कारण हा क्लिष्ट मुद्दा आहे, हा सोपा मुद्दा नाहीये की आरक्षण हवं की नको, कुणाला हवं, त्याचा खरंच फायदा किती आणि खरंच अंतिम ध्येय काय आहे. तर <clears throat> थोडक्यात मी विषय मांडण्याचा प्रयत्न करेन, पण खरं सांगायचं तर थोडक्यात मांडण्यासारखा विषयच नाहीये. आणि माझं डोकं नेहमी वेगळ्या दिशेला जातं, मूळ कारणं शोधायला जातं. त्यामुळे I will speak more to that as opposed to आरक्षण किंवा अगदीच कसं हवं किती हवं वगैरे वगैरे. पण पण सगळ्यात पहिली गोष्ट, पहिला प्रश्न असा निर्माण होतो की महाराष्ट्र राज्यात मराठ्यांनी, मराठा जातीने सत्ता एक नाही दोन नाही तब्बल 70-75 वर्षे उपभोगली <clears throat> आणि तरीही मराठा समाजाची अवस्था अशी का की आज मराठ्यांना आरक्षण मागायला लागते? आणि आरक्षण का, ते समृद्ध का नाहीत? म्हणजे आरक्षण तर सोडाच, ते रिच का नाही आहेत, श्रीमंत का नाही आहेत? आणि भलतेच लोक कसं काय श्रीमंत तुम्हाला दिसतात? तर ह्याचा हे आपण थोडंसं विचार करूयात. आणि त्याचं कारण खूप सिंपल आहे ॲक्च्युली की मराठा समाजच श्रीमंत नाही असं नाहीये. म्हणजे काही लोक म्हणतात वंचित विरुद्ध प्रस्थापित असं त्याची फोड करतात, तर ती ती मिथ्या आहे, ते ते भाजपचा अपप्रचार आहे असं मी म्हणेन. त्याचं कारण असं आहे की तुम्ही मराठा नाही नेते बघा, कोण तुम्हाला गडकरी इतका कोण एक मला मराठी नेता दाखवा की जो गडकरी इतका श्रीमंत असेल, हो का नाही? की Manohar Joshi was one of the richest हे पॉलिटिशियन्स फ्रॉम महाराष्ट्र. तर एकही मराठा नेता सुद्धा तसा तुम्हाला वाटतं तसे कोणी श्रीमंत नाही आहेत. जे श्रीमंत आहेत त्यांनी त्यांच्या शिक्षण संस्था काढल्या म्हणून श्रीमंत आहेत. साखर कारखाने काढूनही कुणीही श्रीमंत होऊ शकत नाही. महाराष्ट्रात तर सगळ्यात मोठा साखर कारखाना 400 कोटीचा आहे. तुम्हाला 400 कोटीचा बिझनेस करणारे पुण्यामध्ये कमीत कमी 100 व्यापारी दिसतील, कमीत कमी 400 कोटी ज्यांचा वर्षाचा रेव्हेन्यू आहे. त्यामुळे साखर कारखाने असणं आणि साखर कारखान्यातून तुम्ही पैसे कमवणं हा प्रकार डोक्यात त्यात पैसा नाही हे लक्षात घ्या. मग तरी ते लोक का करतात? कारण त्याच्यामध्ये लोकांशी तुम्ही जोडलेले असता, सहकारी संस्था अमुक तमुक, त्यातनं तुम्ही निवडून येता वगैरे वगैरे. पण साखर कारखान्यात पैसा नाही. सांगायचा मुद्दा काय आहे की मराठा समाजामध्ये प्रस्थापित विरुद्ध वंचित असं काड्या घालणारे बरेच आहेत आणि हे सहसा सगळे हिंदुत्ववादी असतात, सगळे अमराठी लोक असतात की जे भाजपच्या बाजूला आहेत आणि आपल्या मराठी माणसांचा द्वेष करणारे असे सगळे सगळे अमराठी आपला द्वेष नाही करत, पण त्यांच्यातले जे चोर भामटे लबाड आहेत ते तुमचा द्वेष करतात, कारण त्यांना इथं येऊन चोरी करायची आणि तुम्ही त्यांच्या मार्गातला अडथळा आहात. कसे अडथळा आहात? कारण महाराष्ट्र आपण चालवलं, आपण इतकी वर्ष 70 वर्ष राज्य केलं आणि आपण तरी सुद्धा आज आरक्षण मागायची परिस्थिती येते, कारण आपण स्वच्छपणे राज्य केलं, आपण काय कोणाचं काय लबाडी बिबाडी करत बसलो नाहीये. आणि तुम्हाला जी काय एक दोन नावं दिसतील ना, नाही असं नाही, मी म्हणणार नाही की नाही आहेत, ऑफकोर्स आहेत, ते सगळे आता तुम्हाला दिसतात भाजपमध्ये गेलेले लोक आहेत. तर तुम्हाला ते दिसते की ॲक्च्युली आपल्या राज्याची जी परंपरा आहे ही आपली, तुम्ही लक्षात घ्या आपली का ती परंपरा आहे, कारण छत्रपतींपासून ते चालू आलेलं आहे की अक्षरशः त्यांनी हातपाय तोडले लोकांचे ज्यांनी गुन्हे केले, हो का नाही? की चौरंग करणे वगैरे हे सगळे जे वाक्य प्रचार आहेत, म्हणजे काय, चौरंग म्हणजे अक्षरशः दोन्ही हात दोन्ही पाय तोडायचे, त्याला चौरंग म्हणायचे. खंडोजी खोपड्याचा उजवा हात आणि डावा पाय तोडला, चौरंग नाही केला, एक हात आणि एक पाय तोडला. तर तुम्ही लक्षात घ्या की तिथून ती शिस्त आलेली आहे आणि कायदा कडकच असायला लागतो आणि कायदा हा बरोबर गुन्हेगारांना वेचून काढणारा असायला लागतो की जो छत्रपतींनी आदर्श निर्माण केला, त्यांनी बघितलं नाही माझ्या भोसले घराण्यामध्ये अमुक तमुक माणसाने कुठल्या बाईवर बलात्कार केला खेड्यातला आणि म्हणून मी त्याला वाचवणार कारण तो माझा नातेवाईक आहे. हे छत्रपतींनी केलं नाही, हे संभाजी महाराजांनी केलं नाही, हे राजाराम महाराजांनी केलं नाही, हे शाहू महाराजांनी केलेलं नाहीये. आत्ताचे जे आहेत घाटगे, की जे म्हणजे घाटग्यांचे होते ते, नंतर ते शाहू महाराज झाले, दत्तक गेले. पण लक्षात घ्या की त्यांनी सुद्धा ह्या असल्या गोष्टी कुणीही आपल्या रक्तातच नाही. शंकरराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, इव्हन शरद पवार, ही सगळी माणसं ह्यांनी अपपर भाव केलेले नाहीत. म्हणून गुजराती मारवाडी लोक शरद पवारचं नाव म्हणून काढतात की फार मोठा माणूस आहे, कारण त्यांनी असं कधी विचारच नाही केला की हे आमचे मराठा लोक आहे म्हणून मी यांना फेवरेबल वागणार. तसं करायची गरजच नसते. गरज कशाची असते? सगळ्यांना न्याय, जे चोर आहेत त्यांना पकडा, त्यांना शासन करा आणि मग सगळ्यांसाठी लेवल प्लेईंग फील्ड करा, which is exactly by the way what Sharad Pawar did. पुन्हा तेच, माझं शरद पवार काडीचा संबंध नाही, मी त्यांना आयुष्यात कधी भेटलो नाही, बोललो नाही, काहीही संबंध नाही. I am just telling you की that guy is the right kind of guy की ज्यांनी स्वतःची जातीचं एक वेळ हित मागे ठेवलं, पण त्यांनी ओबीसींना आरक्षण दिलं आणि ओबीसी आज प्रचंड पुढे गेलेले आहेत. तर हे ओबीसीला आणि काही बरेचसे ओबीसी ते लक्षात ठेवतात, नाही असं नाही, पण काही आहेत की जे भाजपच्या वळचणीला लागलेत की ज्यांच्या महत्वाकांक्षा जागृत होतात. ठीक आहे, ज्यांना जे करायचं ते करू देत, पण एक लक्षात घ्या की आपला वारसा हा सर्वांसाठी काम करण्याचा आहे. आणि त्यामुळे मग आरक्षणाचा आपण ज्यावेळी विचार करू की आज आपल्यावरती परिस्थिती आली की आपण सगळ्यांचं हित पाहिलं, पण आपण अडचणीत आहोत. आपला जो गावागावातला शेतकरी आहे तो आत्महत्या करतोय, ही वस्तुस्थिती आहे. इतकंच नाही तर शहरातले तुम्ही वाटताय की तुम्हाला खूप चांगलं आहे, पण तुम्ही लक्षात घ्या ना, आज तुम्हाला घरं मिळत नाहीयेत. तुमच्याच राज्यात, तुमच्याच शहरामध्ये तुम्हालाच विशिष्ट ठिकाणी घरं मिळत नाहीत, तुम्हाला लोन्स मिळायला त्रास होतो, हां, दुकानदार तुमच्याशी अरेरावीने वागतात.
मराठी माणसाला म्हणजे अगदी हीन लेखलं जातं. तर हा जो काही प्रकार आहे ना, तर ही संपत्ती आमच्याकडे नाहीये. तर त्या आरक्षणाऐवजी माझ्या मते संपत्तीचा आग्रह धरला पाहिजे, समृद्धीचा आग्रह धरला पाहिजे. आणि हे शक्य आहे, आपल्यालाच शक्य आहे. तुम्ही लक्षात घ्या, बऱ्याचशी भारतामधली जी कोण श्रीमंत माणसं दिसतात त्यांची संपत्ती ही ज्ञानावर आधारित नाही. त्यांची संपत्ती कष्टावर थोडीफार आधारित आहे, थोडीफार, परंतु त्यांची संपत्ती बहुतांशी ही कनेक्शन्सवर आधारित आहे, भ्रष्टाचारावर आधारित आहे, काहीतरी वाममार्ग करायचा. तर ते आमचे ज्ञानप्रबोधिनीचे यशवंतराव लेले म्हणून आमचे एक सर होते, ते फार छान वाक्यावरती बोलायचे. ते म्हणायचे, मराठी माणसाला व्यवसाय करता येत, व्यवहार जमत नाही हे म्हणणं खोटे आहे. मराठी माणसाला गैरव्यवहार जमत नाही. तर ते झालंय असं भारतात की भारतात व्यापार आणि व्यवसाय म्हणजे गैरव्यवहार करूनच करता येतो, ही एक समजूतच नाही, तो ॲक्च्युली प्रचलित प्रचार आहे. आणि म्हणून मग मराठी माणसं मागे पडतात. तर ते मूळ याच्यात आहे की ही जी अन्याय व्यवस्था आहे की जी ब्रिटिशांनी मागे सोडली, ब्राह्मण बनिया अन्याय व्यवस्था त्याला मी म्हणतो. का? कारण त्यांचं सरकार आणि प्रशासन आणि न्यायव्यवस्था इतकंच नाही, अरे सैन्यावर आमच्या नावाने तिथे बटालियन आहे आणि तुमचे सगळे तिथे जनरल होतात. What nonsense, म्हणजे that's absolute nonsense. तर ही अन्याय व्यवस्था आहे आणि त्या लोकांनी काय केलंय की सैन्यालाही सोडलं नाही त्यांनी, की सैन्यामध्ये अर्जुन रणगाडा यायला 30-30 वर्ष लागतात आणि अजूनही किती रणगाडे बनवले आहेत, हो का नाही? तुम्हाला माहिती आहे, काल परवा मी रशियाबद्दल बघत होतो. रशियाने एका महिन्यात 6,000 का काय का 30,000 ते ड्रोन्स बनवत आहेत. आणि ती साधी साधी ड्रोन्स नाही, एवढी एवढीशी नाहीत, विमानाच्या आकाराची ड्रोन्स की ज्याच्यातनं शस्त्र जातील. आणि तशी ती महिन्याला 6-6 हजार बनवते रशिया. आणि आपण तेजस विमान, ती तेजस विमानाच्याच आकाराचं ड्रोन बरं का. तर तेजस विमान जे भारतामध्ये मी तुम्हाला खात्रीने सांगतो आपण 200-300च्या वर अजून बनवले नसतील, 400 डोक्यावरनं पाणी. किती बनवले पाहिजेत? 3,000 बनवले पाहिजेत, 5,000, 10,000 बनवले पाहिजेत भारतासारख्या देशाने. तर आपण इतके का कमी बनवतो? कारण आपली जी आर्मी आहे तिथं तेच पुन्हा तेच की ती ब्रिटिशांनी सोडलेली सगळी जी पिल्लावळ आहे, की जी बेअकली पिल्लावळ आहे, ते सैन्यातले अधिकारी झाले, कर्नल झाले, स्वतःला परमविशिष्ट सेवा मेडल वगैरे सगळं काय घ्यायचं ते घ्या, पण तुम्ही बेसिकली आर्मीला मागे ठेवलेलं आहे. आणि सगळे नाही, पण त्यांच्यामध्ये एक भ्रष्ट वर्ग आहे की जो पुन्हा तोच हा लाभार्थी वर्ग आहे, त्याच्या मुस्काटात वाजवून त्याला पदच्युत केलं पाहिजे. जे आर्मीत केलं पाहिजे तेच न्यायव्यवस्थेत केलं पाहिजे, तेच IASमध्ये केलं पाहिजे, तेच इंडस्ट्रीमध्ये केलं पाहिजे. तर मराठ्यांनी हे लक्षात घ्या, या अशा पद्धतीची क्रांती, मराठा क्रांती करायची गरज आहे. आणि त्यात तुम्ही राजपूत, यादव, जाट, रेड्डी, कम्मा, सगळे कायस्थ, CKP, प्रभू, सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे. दलित, OBC सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे आणि ही क्रांती घडवली पाहिजे. कारण हे जे एक चोर व्यवस्था जी आहे ना, त्यांनी तुम्हाला लुबाडलेले आहेत. शेतकरी जो जो आरक्षण आज मागतोय, शेतकऱ्याला भाव न मिळणं ह्याचं कारण हे आहे की बरोबर ज्यावेळी भाव मिळायची वेळ येते, भाव पाडले जातात. मग त्यांनी त्याचं ते विकलं पीक की बरोबर ते भाव परत वर जातात. ही जी सायकल आहे ही कशी काय घडते? कारण सरकार आणि त्या व्यापाऱ्यांचं संगनमत असतं. आणि हे सगळे बाबू लोक जे आहेत कारकून, हे सगळे बव्हंशी सरकारमधले टॉप कॅबिनेट मिनिस्टर्स हे सगळे ब्राह्मण असतात. वेअर ॲज सगळे व्यापारी जे आहेत हे बनिया कॅटेगरीतले लोक आहेत. आता थोडंफार 10-20% इकडे तिकडे होईल, नाही असं नाही, पण ह्या दोन्हींचं इतकं साटवलोटं भारतामध्ये आहे आणि ते साटवलोटं ते तोडून फोडून टाकणं हे आपलं कर्तव्य आहे. मराठा लोकांचं ते कर्तव्य आहे आणि हे सगळ्या क्षत्रियांचं कर्तव्य आहे. आणि ते तुम्हाला सांगतात की तुम्हाला व्यवसायाची अक्कल नाही, तुम्हाला शिक्षणाची अक्कल नाही, which is 100% false. त्याचं कारण असे, आज अमेरिकेमध्ये आल्यानंतर आम्ही इथे आमच्या सगळ्या आजूबाजूला जे बघतोय, मराठा मुलं काय किंवा मुली काय किंवा OBC किंवा दलित कोणीही असू देत, भारतातनं आलेलं सगळी माणसं भरपूर प्रगती करतायत, भरपूर. असं काही नाहीये की हो हा अमुक तमुक जातीचा आहे, महारे मांगे म्हणून त्याला काय अक्कल नाहीये किंवा त्याला इथं काय जमत नाहीये, प्रोग्रॅमिंग जमत नाहीये. अरे त्यांची मुलं बघा तुम्ही, सगळ्यांची मुलं भरपूर प्रगती करतायत. So there is no such thing. America हे तुम्हाला दाखवून देतं की there is no such thing as की एका जातीने अमुक करायचं असतं की तुम्ही राजकारणात फक्त मराठ्यांनीच यायचं, असं काहीही नसतं. मी जे म्हणतोय मराठा मराठा, हे फक्त एक आपलं मराठा राज्य राष्ट्र आहे, समाज आहे आणि त्याच्यामध्ये एक विशिष्ट आहे जात आहे, 32% लोक आहेत की जे शेतकरी, बहुवांशी शेतकरी, तर शेतकरी आणि सैनिक एकच की तेच लढले बेसिकली. इनफॅक्ट महाराष्ट्रामध्ये तर त्यांच्या व्यतिरिक्त बरेच जण लढले, ब्राह्मण लढले. तर सांगायचा मुद्दा असा आहे की असं काही नाही की हे महाराष्ट्राने पण महाराजांनी दाखवून दिलं की असं काही नाही की अमुक तमुक जातीचाच माणूस लढू शकतो. महाराष्ट्रात सगळा महाराष्ट्र का लढला? कारण ते आपल्या महाराजांनी दाखवून दिलं. आणि बाय the way Bajirao पेशव्यांनी सुद्धा तेच केलं की स्वतः तर लढलेच, पण त्यांनी मल्हारराव होळकर किंवा होळकर जी फॅमिली, होळकर नाही, I think Shinde Shinde आणि होळकर, हां शिंदे आणि होळकर त्यांच्या काळात उदयास आले. तर हो का नाही? तर हे दिसतं. पण पुढच्या, अर्थात पुढच्या पेशव्यांनी जरासं ते चुकवलं त्यांचं, त्यामुळे मग ते म्हणून तर मग आपलं राज्य रसातळाला गेलं. कारण ते तो जो एक आदर्श आहे की सगळी माणसं सगळं काय आयुष्यात करू शकतात, फक्त संधीची गरज आहे. तर हे त्यांचं चुकलं. तर मग प्रश्न, let's come back to आरक्षण किंवा समृद्धी, की तुम्हाला खरंच आरक्षण हवंय का समृद्धी हवंय, हो का नाही? तर माझ्या मते सगळ्यांना समृद्धी हवंय. समृद्धी कशी हवी आहे हे मी नंतर सांगेन, पण मला थोडंसं या आंदोलनाबद्दल बोलायचं आहे की 100% आपल्या जरांगेंना पाठिंबा आहे. पण एक गोष्ट जरा समजून घ्या की भारतात कशा पद्धतीने राजकारण चाललंय आणि का आपण समृद्धीच्या मागे लागलं पाहिजे. तर राजकारण, भारताचं राजकारण हे आता भारताचं राजकारण उरलंच नाहीये ना, की तुम्हाला कंट्रोल करायला इतके बाहेरनं लोक बसले आणि कसं कंट्रोल होतात, it's really very simple, की एक तर सोशल मीडिया आहे आणि दुसरं पैसा आहे. की भारतातल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवणे असेल किंवा त्या कंपन्यांची जी माणसं आहेत इन्फ्लुएन्शियल, त्यांचे परदेशात लागेबांधे आहेत, त्यांचे हितसंबंध सगळ्या जगभर आहेत आता. किंवा आपला जो IAS class आहे त्यांची मुलं सगळे अमेरिकेत शिकत असतात. त्या मुलाला एक कुठल्या तरी प्रकरणात गुंतवणं किती सोपं आहे, किती अवघड आहे, बरोबर आहे का नाही? अशा पद्धतीने माणसं कंट्रोल केली जाऊ शकतात. आणि त्यामुळे तुम्हाला जे वाटतं ना की आपलं राजकारण हे फक्त आपल्या इथल्याच विषयांवर होतं, तसं नसतं ते. तर अशा पद्धतीने मग भारताच्या राजकारणामध्ये ते शार्क मासे तुम्ही कधी, शार्क नाही, देवमासा, देवमासा म्हणजे व्हेल, तर व्हेल मासे शिकार करतात तुम्ही कधी बघितलं नसेल. ते काय करतात, त्यांचं जे भक्ष्य आहे त्याच्या भोवती येतात आणि खूप गोंधळ करतात आणि खूप पाणी उडवतात की त्या भक्ष्याला कळतच नाही की कुठं जावं आणि काय जावं, आणि एकदा ते गोंधळले की मग त्याची शिकार असते. तर त्यांचं उद्देश भारताच्या राजकारणात जे संपूर्ण जे पुरोगामी राजकारण आहे की जे मध्यमवर्गीय मार्गाने जाणारं राजकारण आहे त्याला गोंधळून टाकण्यासाठी परकीय शक्ती आणि अर्थात हिंदुत्व हे त्यांचं साधन आहे असं माझं स्पष्ट मत आहे, की ते हिंदुत्वाच्या माध्यमातून त्यांनी भारताच्या राजकारणात अनेक गोंधळ निर्माण केलेले आहेत. की अण्णाचं एक आंदोलन होतं, केजरीवाल, अण्णा, मग तो इम्तियाज, जे AIMM चे जलील फिलील सगळे लोक, ते सगळे लोक हे अदरवाईज ह्यांना काही किंमत नसलेले लोक, की हे अदरवाईज इतके कोणीही नेते नाहीत, पण ते नेते निर्माण केले जातात. मीडिया विकत का घेतला जातो, NDTV का विकत घेतला जातो, हो का नाही? ते याच्यासाठीच की प्रोजेक्शन्स निर्माण करायची. तर ही सगळी प्रोजेक्शन्स आहेत बरीचशी, आणि that includes, by the way, in my honest opinion, तुम्हाला आवडणार नाही पण जरांगे, की जरांगे माणूस खूप चांगला असेल, सगळं चांगलं असेल, you know की काय म्हणजे त्यांनी कोणाकडनं पैसे घेण्याची गरज नाहीये. परंतु जे इन्फ्लुएन्सचं राजकारण असतं ते कसं वर्क होतं की तुम्ही कळत नकळत तुम्ही त्या शक्तींना पाठिंबा देता ज्याच्यामुळे इकडनं एक शक्ती लागेल, तिकडनं एक शक्ती लागेल आणि भांडण निर्माण होईल. तर बरोबर आरक्षणच मग का मागताय तुम्ही? तुम्ही असं का म्हणत नाही की आम्हाला उसाला भाव द्या, याला भाव द्या, त्याला भाव द्या, बरोबर आहे का नाही? की आरक्षणच मागण्याचं कारण काय? तर कुठेतरी, आणि आत्ताच का? तर पहिली गोष्ट त्याचा विचार न करता सगळ्या मराठ्यांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे 100%. इतकंच नाही, मग मी म्हणतो आरक्षणाच्या पुढे एक टप्पा जाऊन त्यांनी म्हटलं पाहिजे की महाराष्ट्रात आम्ही 32 ठिकाणी सगळीकडे दिसलो पाहिजे. आरक्षणाच्याही पुढे की प्रत्येक टाटाच्या कंपनीत आम्ही 32 ठिकाणी 32% दिसलो पाहिजे, बिर्लाच्या कंपनीत 32% दिसलो पाहिजे, IASमध्ये 32% पाहिजे, सगळीकडे 32% पाहिजे. आणि ही मागणी करा. कारण मग भीक मागून कशाला? नाही, आपलं राज्य आहे, अरे हक्क मागा. आम्ही काय जास्त मागत नाहीये, जेवढे आम्ही आहोत तेवढे आम्ही मागतोय. It's really as simple as that. आणि मग तेच मुस्लिमांनी करावं, 15% मुस्लिम आहेत तेवढं मागा. तर <clears throat> पण त्याच्या मागची ही म्हणजे पार्श्वभूमी सांगतोय, त्याचं पार्श्वभूमीचं कारण असं आहे की जरांगे जरी व्यक्ती खूप चांगली असली, जरी सगळे त्याच्या मागे कार्यकर्ते असले, तरी त्यांचा आत्ता उद्देश काय आहे? मराठी विरुद्ध अमराठी काहीतरी वाद निर्माण करायचा. दर काही दिवसांनी जरांगेला उठवतात, मुंबईला घेऊन जातात, काहीतरी तो विषय होतो प्रत्येक वेळी आणि मग मतांची विभागणी होते. तर माझ्या मते कधीतरी आता मुंबईच्या निवडणुका येतील, त्यांना मुंबई हवी असणारी, म्हणून मराठी अमराठी म्हणजे तुम्ही बघा फेसबुकवरती पण बऱ्याचदा बऱ्याचशा क्लिप्स फॉरवर्ड केल्या जातात मराठी विरुद्ध अमराठीच्या, की भाऊ मैं नाही मराठी बोलूंगा वगैरे कोणतरी बोंबलत असतो, मग ती बाई त्याला काहीतरी ओरडते, बाबा काहीतरी ओरडतो, त्यांची शिवीगाळ होते आणि ते फेसबुकवरती व्हायरल केलं जातं. तर हे सगळं खूप प्लॅन्ड असतं आणि तुम्हाला माहीत सुद्धा नाही आहे की ते कोण त्या क्लिप्स प्रमोट कोण करते. त्या क्लिप्स काय अशा अशाच व्हायरल होत नाहीत. फेसबुक ही एक मीडिया कंपनी आहे, लक्षात घ्या. त्यांना पैसे मिळतात त्या क्लिप्स तुम्हाला दाखवण्याचे, की तुम्ही ज्यावेळी बघताय त्यावेळी ते तुम्हाला माहित, त्यांना माहिती आहे की तुम्ही कोण बघताय, तुमचं वय काय, तुम्ही कुठल्या शहरात राहता, तुम्हाला काय आवडतं, तुमची भाषा काय, तुम्हाला कुठले विषय तुम्हाला ट्रिगर करतात, तुम्हाला कुठले विषय आवडतात, कुठल्या विषयावर तुम्ही एकदम उत्तेजित होता. खूप खूप सायंटिफिकली त्याचा सगळा अभ्यास केला जातो. आणि तर फेसबुक ही अतिशय देशद्रोही, अक्षरशः भारताच्या देशद्रोही कंपनी आहे. कारण ते वापरून भारत विरोधी शक्ती त्यांना काय 2-4 बिलियन टाकले आणि जर अख्खी एक महाराष्ट्राची इलेक्शन त्यांना निवडून जिंकता आली तर काय हरकत आहे. आता तेही जमेना म्हणून मग ते शेवटी ते मतांची चोरी करावी लागते, हे लक्षात घ्या. परंतु अजूनही आपला समाज अक्षरशः $2 मिलियन खर्च केले ना की एक कुठला तरी सुशांत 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 झालं, महिनाभर बोंबा बोंब तोच एक विषय लागून ठेवू शकतो. आणि म्हणून मग मीडियावरती कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे. की अमेरिकेमध्ये टिकटॉकवर ट्रम्प बंदी घालतो, मग भारताने का बंदी नाही घातली पाहिजे? फेसबुकवर घातली पाहिजे, माझ्या मते घातली पाहिजे. कारण how do you know की फेसबुक तुमच्या हिताचं काहीतरी करतंय? तर हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग भारतामध्ये हे जे काही चाललंय आरक्षण, त्याला पाठिंबाच नका देऊ नुसता, तर त्याला इतकी गती द्या की ते कारस्थान हाणून पाडलं पाहिजे. की ते जे कारस्थान आहे की त्यांना काय वाटते की आम्ही हा विषय निर्माण करून मराठी माणूस आणि अमराठी माणूस यांच्यात दरी करू, तर ते कारस्थान कसं हाणून पाडायचं? तर त्या विषयाला इतकी गती द्या की म्हणा आम्हाला नाही, आता आम्हाला प्रत्येकच ठिकाणी 32% पाहिजे, आम्हाला नुसतं आरक्षणावर आम्ही थांबणारच नाही.
की आम्हाला प्रत्येक ठिकाणी सरकारमध्ये सरकारची कॉन्ट्रॅक्ट 32% मराठी माणसांना दिसली पाहिजे, मराठा माणसांना दिसली पाहिजे, 80% मराठी माणसांना दिसली पाहिजेत. का नाही? एअरपोर्ट तुमचा जो येतो का अडाणीकडे जातो? अख्खं स्टॉक मार्केट आपण घेतलं पाहिजे ताब्यात. आणि का तुम्हाला जमेल, मी माझ्यावर विश्वास ठेवा, सगळं जमेल. पण ती इच्छा मनात निर्माण आली पाहिजे. तुम्हाला लोकांनी, लोक सांगतात, हो तुम्ही म्हणून मराठी, तुम्हारे में दम नहीं. अरे हमारे में दम नहीं है तो तुम इधर क्यों झक मारने को आए हो? तुम जाओ ना, तो तुम्हारा जो भी है, सिंध है, राजस्थान है, गुजरात है, जिधर भी है उधर जाके झक मारो, हमारे यहाँ काय को आता है? <laughs> तर आमच्याकडे आमचे काय काही मित्र होते, तर ते म्हणायचे, हा हमारी, तू पहिल्यांदा भेट झाली ना, म्हणे हो हमारी बाई मराठी आहे. तर म्हटलं मग तुम्ही इथं येऊन तो मग तुमची तिकडे फार गैरसोय होत असेल ना, जिकडनं कुठून तुम्ही आला की तिकडे मराठी माणसं नाही येत कामाला. तर लक्षात घ्या, आपल्याला कुठल्याही राज्यात जायला लागत नाही काम करायला. याचं कारण असं आहे की हे राज्यातली श्रीमंती आपण निर्माण केली आहे. मराठी माणूस कष्टाळू आहे, इतकंच नाही, आपल्याकडे ज्ञान आहे. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरांपासून भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्ञानाची परंपरा सुरू झाली, हे लक्षात घ्या. आणि आधुनिक काळात सुद्धा सगळ्यात जास्त नॉलेज भारतात महाराष्ट्रात आहे, सगळ्यात जास्त शैक्षणिक संस्था पुण्यात आहेत. तर हे लक्षात घ्या, आपले कष्ट, आपलं ज्ञान हे इतकं हलकं आपल्याला कुणीही हलकं समजू नये. आणि त्यांनी समजलं तर ती क्रांती, आता पुढच्या वेळी आपण हे बोलूयात की मराठा क्रांती कशी करायची, you know what, पुढच्या वेळी आपण तो विषय करूयात. आणि लक्षात घ्या की आपल्याला ती क्रांती केली पाहिजे की ही भ्रष्ट व्यवस्था तोडून फोडून टाकली पाहिजे एका हाताला, आणि दुसऱ्या हाताला नॉलेज आणि इनोव्हेशन आणि पैसा, समृद्धी निर्माण केली पाहिजे सगळ्यांसाठी, सगळ्या जातींसाठी, की जे आपण ऑलरेडी केलं. परंतु दुर्दैवाने काय झाले आता की ह्या हिंदुत्वाचा हा जो कॅन्सर आहे, तो कॅन्सर आणि परकीय शक्ती एकत्र येऊन भारताला फार मोठं आव्हान निर्माण केलंय. ते आव्हान, त्याला सामोरं जाणं हे आपलं मराठ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, कर्तव्य आहे. ओके, पुढच्या वेळी बोलू. बाय.